नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीन झाडाची व्यथा काय आहे ते ऐकणार आहे. हे बघा, आता हे जे पीक दिसत आहे आपल्याला, याच्याला पिवळा मोझेकचा पण हल्ला केला आहे, खोडमाशीचा पण याच्यावर हल्ला आहे. म्हणजे एकाच झाडाला किती वेदना असतील हे आपण समजू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या पिकाचं आपण वेळेवर नियोजनबद्ध व्यवस्थापन करावे, वेळेवर फवारणी करावी. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमार्फत आपण सोयाबीनच्या ज्या वेदना असतील, ज्या व्यथा आहेत त्या आपल्यासमोर मांडत आहेत. मी एक लहानसं सोयाबीनचं रोपटं होऊन उगवलो. शेतकऱ्याच्या मायेने वाढलो, पावसाच्या थेंबांनी अंग धुतलं, सूर्यकिरणांनी ऊब दिली. माझ्या पानातून हिरवाई डुलत होती, शेतकऱ्यांच्या डोळ्यात स्वप्न फुलत होती. पण आता माझ्या अंगावर किडींनी हल्ला केला आहे. किडींनी माझं रक्त शोषून घेतलेलं आहे. आता माझ्या पानाचा रंग पिवळा हिरवा होऊन पानं कोकड्यासारखी दिसू लागली आहेत. खोडाला आतून किडीने पूर्ण पोखरून टाकलेलं आहे. खोड काळवंडली आहेत. जणू माझ्या जीवावरचा डाका कोणी टाकलाय. आता मीच माझ्या जीवावर जगतोय. शेतकरी बाप माझ्याकडे डोळ्यात पाणी आणून पाहतोय. त्याच्या मनात वेदना उमटतात, कारण माझ्यासोबत त्याची मेहनत, त्याच्या घामाचे थेंब आणि त्याच्या मुलांच्या भविष्यातली आशा आहे. मला वाचवण्यासाठी औषधाची आस आहे, सेंद्रिय उपायाची प्रतीक्षा आहे. योग्य वेळी केलेली फवारणी आणि शेतकऱ्यांची काळजी मला पुन्हा हिरवं करेल. मी फक्त झाड नाही, मी शेतकऱ्याच्या आयुष्याची शिदोरी आहे, त्याच्या घरातला उजेड आहे. म्हणून मला वाचवा, मला हिरवं ठेवा. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीनच्या झाडाची जी ही व्यथा होती, ही आपल्यासमोर मांडण्याचा एक उद्देश असा आहे की आपल्या पिकाला, हे बघा, आता हे जे पीक दिसत आहे आपल्याला, याच्याला पिवळा मोझेकचा पण हल्ला केला आहे, खोडमाशीचा पण याच्यावर हल्ला आहे. म्हणजे एकाच झाडाला किती वेदना असतील हे आपण समजू शकतो. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, आपल्या पिकाचं आपण वेळेवर नियोजनबद्ध व्यवस्थापन करावे, वेळेवर फवारणी करावी आणि झालेच तर सेंद्रिय पद्धतीने याचं व्यवस्थापन केल्यास आपलं पीक सुदृढ व हेल्थी राहील. त्यामुळे ही सोयाबीनची व्यथा जी माणसाप्रमाणे सोयाबीनच्या शब्दात आपल्यापुढे मांडलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपल्या सोयाबीन पिकाची काळजी घ्या, किडीचे निरीक्षण करा, रोगाचे निरीक्षण करा, वेळीच सोयाबीनचे उपचार करा आणि आपल्या सोयाबीनचं होणारं नुकसान व आपलं होणारं आर्थिक नुकसान टाळण्यासाठी सोयाबीन पिकाचे व्यवस्थापन करण्यासाठी ही छोटीशी माहिती आपल्यापुढे आपण मांडत आहे. शेवटी शेतकरी सेवार्थ हे चॅनल तुमच्यासोबत आहे, तुमच्या शेतीसाठी आहे आणि तुमच्यासाठी आहे. तरी आपल्या चॅनलच्या मार्फत शेतकऱ्यांना कीड रोग योजनेबद्दल माहिती दिली जाते. आपल्याला आवडत असल्यास आपण इतर शेतकऱ्यापर्यंत ह्या माहित्या पोहोचवाव्यात, चॅनलला सबस्क्राईब करावे व जास्तीत जास्त लाईक, शेअर्स आणि कमेंट्स कराव्या. आपले काही म्हणणे असेल तर आपण कमेंट्समध्ये मांडू शकता.
तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीन आता काढणीच्या अवस्थेकडे जात आहे, आता सोयाबीन पक्वतेच्या अवस्थेत आहे, त्यामुळे खोडमाशी, उंटाळी, पानं पकडणारी या अळीचा त्वरित उपाययोजना करणे फार गरजेचे आहे. अशा पद्धतीने आपल्या पिकाची काळजी घ्यावी. धन्यवाद.